अ, तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.
माझ्याकडे हां.
नेमकं त्याचं कारण काय वाटतं तुम्हाला आणि काय कर्मचाऱ्यांना आवाहन कराल?
अ, सर्वप्रथम हे असं आंदोलन अ, काही होतं आहे किंवा सुरू झालं आहे हे मला आज दुपारी दोन वाजताच कळालं. मी जिल्हाधिकारी कडे ऑफिसमधून मीटिंगमधून बाहेर होतो तेव्हा मला अ, पत्र म्हणजे पत्रकार त्या न्यूजमार्फत कळालं. बेसिकली काय झालं होतं, सव्वीस तारखेला एक तक्रार आली होती माझ्याकडे. अ, त्याच्यापूर्वी पण एक आली होती, पण सव्वीस तारखेची तक्रार ती जरा गंभीर होती. त्या अनुषंगानं मग मी अ, लोखंडे मॅडम आणि अंकुशे हे जे दोन कर्मचारी यांची एक समिती अ, लगेच गठीत केली आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा कार्यालयात गेलो आणि अ, ज्या फाईल्स आहेत त्यांचे बघितलं. त्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगानं असं आहे की ग्रीन झोन असतानासुद्धा तिथे एन ए लेआउट केलेले आहेत. त्यानंतर एन ए लेआउट करताना ॲम्युनिटी स्पेस हा सोडलेला नाही, तो ॲम्युनिटी स्पेस ग्रॅब केलेला आहे आणि लेआउट मंजूर केलेले आहेत. अ, त्याशिवाय ज्या गावा